मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी गाजवलेल्या स्वर्गीय अरूण सरनाईक यांच्या जीवनावर आधारित माहितीपटाचा भव्य प्रीमियर शो रविवार बावीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता कोल्हापूरमधील देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात होणार आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून खासदार श्रीमंत शाहू छत्रपती अध्यक्षस्थान भूषवतील. उच्च तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रवेश मोफत असणार आहे, अशी माहिती डॉक्टर सविता सरनाईक नाईक नवरे यांनी दिली.
पप्पा सांगा कुणाचे या पंच्याहत्तर मिनिटाच्या माहितीपटाचे दिग्दर्शन डॉक्टर संतोष पाठारे यांनी केलं असून संकल्पना विशाखा तुंगारे देशपांडे यांची आहे. माहितीपटाची निर्मिती सरनाईक यांची कन्या डॉक्टर सविता सरनाईक नाईकनवरे यांनी केली आहे. अरूण सरनाईक यांनी शाहीर परशुराम, मुंबईचा जावई, सिंहासन, केला इशारा यांसारख्या अजरामर चित्रपटातून रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. अभिनयासोबतच ते तबला, ढोलकी, तंबोरा व गायनातही पारंगत होते. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी एका भीषण अपघातात त्यांचा पत्नी आणि मुलाचा मृत्यू झाला होता. त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करण्यासाठी आयोजित हा माहितीपट सर्वांसाठी खुला असून कोल्हापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन सरनाईक कुटुंबियांनी केलं आहे.